नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RB Tech Marathi YouTube चॅनलवर. PM आवास योजनेअंतर्गत घरकुलसाठी आता मिळणार तब्बल ₹2,10,000. ही मोठी घोषणा खुद्द Devendra Fadnavis यांनी केली आहे. ही संधी कशी मिळवायची, कोण पात्र आहे, सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा.
आपण या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20 लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही
तर मित्रांनो, ही योजना तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला वाटतं का ही ह्या निर्णयाने सामान्य नागरिकांना मोठा फायदा होईल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणखीन अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आणि शासकीय योजनेची माहिती मिळवण्यासाठी RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.